आजकालच्या मुलांना Donuts हे भरपूर आवडतात, तर आज आपण अगदी बेकरी स्टाईल घरच्या घरी सोप्या पद्धतीने यीस्ट न वापरता आणि बेकिंग सोडा न न वापरता हे मस्त असे Donuts बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. क्रिसमस वेकेशन सध्या सुरू आहे आणि आता आपलं न्यू इयर लवकरच येत आहे. आपलं थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन लगेचच येत आहे. तर या थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनला मुलांच्या आवडीचे आपण आज खास असे Donuts बनवणार आहोत. मुलांना अतिशय Donuts आवडतात. बाहेर जाऊन मॉलमध्ये Donuts खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे Donuts बनवू शकतो. हे Donuts बनवताना आपण इथे कुठेही यीस्टचा वापर केलेला नाही आहे किंवा बेकिंग सोड्याचा पण वापर केलेला नाही आहे. अगदी छान पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे आपण हे बेकरीसारखे डोनट्स हे बनवलेले आहेत. तर हेच Donuts बघण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण मुलांच्या आवडीचे अगदी बाहेरच्यासारखे मिळणारे Donuts बनवतोय. आपल्याला बाहेरून आणण्याची खरंच गरज नाही, मस्त बनतात Donuts हे, अगदी बाहेरच्यासारखे सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतात. तर त्यासाठी इथे
दीड कप मैदा घेतलाय.
तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये चाळणी घेतली, यामध्ये आपण घालणार आहोत मैदा, यानंतर घालणार आहोत अर्धा कप पिठी साखर, एक teaspoon baking powder, half teaspoon Eno, Eno म्हणजेच फ्रूट सॉल्ट.
दीड कप
इथे तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर तुम्ही इथे बेकिंग सोडा पण वापरू शकता. तर आपण इथे घेतलंय हाफ टीस्पून. आता आपल्याला हे सर्व चाळून घ्यायचंय. चाळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे Donuts आपले चांगले हलके होतात. आपल्या इथे चाळून झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. रिफाईंड तेल वापरायचं आहे आपल्याला इथे. इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, फक्त बटर घेताना पातळ केलेलंच बटर घाला किंवा तूप हवं असेल तर तूपसुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला असा छान असा सॉफ्ट डो तयार करायचा आहे. आपल्याला हे पीठ आहे हे हलक्या हाताने असं मळायचं आहे, अगदी जोर लावून सुद्धा नाही मळायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत साधारणतः अर्धा कप दही. दही हे रूम टेम्परेचरला असलं पाहिजे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे बघा इथे मळून झालंय. आता आपल्याला साधारणतः एक टेबलस्पून हे तेल घ्यायचं आहे.
हे बघा, आणि असा छान असा गोळा तयार करायचा आहे. अगदी हलक्या हाताने हे करायचं आहे, आपल्याला अजिबात जोर लावायचा नाहीये. त्याच्यामध्ये जी हवा तयार होते ती बाहेर पडता कामा नये, नाहीतर ती जर हवा यातली बाहेर पडली तर आपले Donut छान असे फुलणार नाहीत. हे बघा, आपला व्यवस्थित इथे गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्या इथे गोळा हा छान मळून झाला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती असं एक सुती कापड ठेवायचं आहे आणि साधारणतः एक तासभर आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले Donuts हे छान असे फुलतील. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास पण ठेवले तरी चालू शकतं, पण एक तास जर ठेवले तर जरा जास्त छान होतील अजून. तर आपण इथे एक तास हे असंच झाकून ठेवणार आहोत. आता आपण एक तासानंतर बघूया. आपला एक तास झालाय. आता आपण हे कापड काढूया. जो आहे हा फुललेला आहे. आता आपल्याला फक्त हलक्या हाताने याला असं हे करायचं आहे, अजिबात अगदी मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने याला हे करायचं आहे. ह्याच्यात जी हवा तयार झाली आहे ती बाहेर जाता कामा नये. हे बघा, एवढ्या हलक्या हाताने आपल्याला हे मळायचं आहे. हे बघा, आपण हा गोळा घेतलाय, यातला अर्धा गोळा आपण इथे घेणार आहोत, अर्धा ठेवणार आहोत. आता आपल्याला हलक्या हातानेच ह्याला लाटायचं आहे, अगदी जोरात लाटू नका. आपण इथे गोळा घेतलाय, थोडासा मैदा टाकूया. हलक्या हाताने आपण याला लाटूया. आपल्याला थोडं जाडं लाटायचं आहे. बघा, आपण इथे लाटलंय, मी तुम्हाला दाखवते केवढं जाडं लाटलंय. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढंच जाडं लाटायचंय. आता मी इथे एक वाटी घेतली, तुम्ही ग्लास पण घेऊ शकता. असं आपल्याला गोल कट्स करायचे, हे बाजूचं काढून घ्यायचंय. आता आपल्याला मधला गोल कट करायचा आहे. इथे मी एक लेरीच्या बॉटलचं झाकण घेतलंय, इथे छोटंसं कुठलंही झाकण तुम्ही घेऊ शकता. आपण आता इथे हे मध्ये असा गोल हा काढून घेणार आहोत. हे बघा, मध्ये पण करूया. बघा, आपले असे दोन गोल तयार झालेत. आता मी असेच बाकीचे सुद्धा Donuts हे बनवून घेते. आपले इथे मस्त असे Donuts तयार झालेत. आता आपल्याला हे तळायचे आहेत. आपलं हे जे माप होतं या मापामध्ये आपले दहा Donuts हे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे तळ-, तळायला सुरुवात करूया. आपलं तेल इथे चांगलं तापलंय. आता आपण हे जे Donuts आहेत हे यामध्ये टाकूया.
यावरती असं तेल उडवायचं आहे आणि छान असं तळून तळून घ्यायचं आहे. हे बघा, आपले Donut छान असे फुलायला लागलेत. आपल्याला हे मध्यम आचेवर तळायचे आहेत, पण इथे कुठेही ईस्टचा वापर केलेला नाहीये. हलक्या हातीने याला पलटायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, एकदम मस्त रंग आलाय, एकदम परफेक्ट आलाय. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. यापेक्षा जास्त तळलं गेलं तर त्याचा रंग बदलू शकतो. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. अलगदपणे यामध्ये टाकायचंय. हलक्या हाताने याला पलटायचंय. तुम्हाला जर Donuts मोठ्या आकाराचे हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. मी मीडियम आकाराचे ठेवले. किंवा अगदी बर्थडे पार्टी असेल आणि तुम्हाला मिनी Donuts करायचे असतील तर तुम्ही छोटेसे पण Donuts हे बनवू शकता. आपले Donuts एकदम मस्त फुलले आहेत. आपण इथे कुठेही बेकिंग सोडा वापरला नाहीये किंवा यीस्टचा पण वापर केला नाहीये. हे बघा, आपले दोन्ही आपण इथे गॅस हा बंद करूया. आपले इथे सगळे Donuts हे तळून झालेले आहेत. हे आपण काढून घेऊया. आपले इथे सगळे Donuts हे तळून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, एकदम परफेक्ट झालेत, अगदी बाहेरच्यासारखे झालेले आहेत. हे बघा, कुठेही तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत अजिबात. आता आपल्याला यावरती जे चॉकलेट लावायचे ते तयार करून घेऊया. तोपर्यंत आपले हे Donuts व्यवस्थित थंड होतील. तर आता आपल्याला डोनट्सवरती लावायचं जे चॉकलेट असतं ते बनवायचं आहे. तर इथे मी डार्क चॉकलेट हे किसून घेतलं आहे. किसून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला हे मेल्ट करायला व्यवस्थित पडतं. आपलं मेल्ट आपल्याला हे चॉकलेट जे आहे हे मेल्ट करायचं आहे. तुम्ही इथे डबल बॉइलिंग मेथडसुद्धा वापरू शकता मेल्ट करण्यासाठी, पण मी इथे एकदम सोपी मेथड दाखवते. यामध्ये आता आपल्याला गरम दूध घ्यायचं आहे, साधारणतः तीन चमचे म्हणजेच तीन टेबलस्पून चांगलं गरम दूध घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं चॉकलेट लगेच मेल्ट होईल.
हे बघा, आपल्या इथे मस्त असं चॉकलेट हे व्यवस्थित मेल्ट झालंय. तुम्हाला इथे दूध नको असेल तर तुम्ही इथे फ्रेश क्रीम पण वापरू शकता. इथे मस्त असं चॉकलेट छान असं मेल्ट झालंय, एकदम परफेक्ट मेल्ट झालंय आपलं. मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही तीस सेकंदासाठी हे चॉकलेट मेल्ट करू शकता. आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने मेल्ट केलंय. किसून घेतल्यामुळे काय होतं, ह्याचे असे गाठी गुठळ्या राहत नाहीत आणि चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होतं. बघा, छान मेल्ट झालंय, एकदम परफेक्ट अशी ग्लेज आलेली आहे ह्याला. असं चॉकलेट व्यवस्थित मेल्ट व्हायला पाहिजे. आपण इथे दूध कोमट नाही वापरलंय आणि अगदी उकळतं पण नाही वापरलंय, असं गरम वापरलंय, त्यामुळे आपलं छान असं चॉकलेट हे मेल्ट झालंय. आता मी असंच व्हाईट चॉकलेटसुद्धा मेल्ट करून घेते. आपलं इथे व्हाईट चॉकलेटसुद्धा मेल्ट करून झालेलं आहे. याच पद्धतीने मी व्हाईट चॉकलेटसुद्धा मेल्ट केलेलं आहे. तर आपल्या इथे डार्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट हे मेल्ट करून झालं आहे. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिल्क चॉकलेट पण वापरू शकता. तर आता आपण Donuts यामध्ये डिप करून घेऊया. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. परफेक्ट आपलं झालेलं आहे, छान असं ग्लॉसी झालं आहे. इथे मी आता हा एक जो Donut आहे हा यामध्ये चॉकलेट डार्क चॉकलेटमध्ये हा डिप करून घेणार आहे. हे बघा, काय मस्त दिसतोय Donut आपला. आपण हा एका प्लेटमध्ये ठेवूया. हे बघा, एक Donut व्हाईट चॉकलेटमध्ये मेल्ट ठेवायचा आहे, डिप करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त डिप झालाय. हा सुद्धा आपण यामध्ये ठेवूया. आता मी असेच बाकीचे Donuts पण करून घेते. आपले इथे Donuts Donuts मस्त असे चॉकलेट्स लावून तयार झालेले आहेत. माझ्याकडे अशा प्रकारचे काही स्प्रिंकलर्स आहेत. हे थोडे क्रिसमस टाईपचे स्प्रिंकलर्स आहेत. तुमच्याकडे कुठले वेगळे असतील तर तुम्ही ते वापरले तरी चालेल, पण इथे मी क्रिसमसचे असे कलर क्रिसमस कलरचे स्प्रिंकलर्स आणलेत. यावरती टाकूया. यावरती सिल्वर बॉल्स, इथे मी थोडे ग्रीन कलरचे टाकते, थोडेसे रेड कलरचे. इथे मी पायपिंग बॅगमध्ये मेल्ट केलेलं व्हाईट चॉकलेट घातलंय, असा कोन तयार करून घेतलाय. आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे करायचंय. सेम पद्धतीने आपण व्हाईटवरती डार्क चॉकलेटचं करणार आहोत.
मुलांना नक्कीच आवडतील. बाहेरून मुलांना आणून द्यायची काहीच गरज नाही आहे. मस्त Donuts आपले बनतात आणि हे एगलेस Donut आहेत. आपण इथे कुठे यीस्टचा पण वापर केला नाही आहे, अंड्याचा पण वापर केलेला नाही आहे. मस्त आपले Donuts अगदी बेकरीसारखे इथे तयार झालेत. मी तुम्हाला हा जो एक Donut आहे हा तोडून दाखवते. हे बघा, आतून किती हलके झालेत, बघताय तुम्ही किती छान अशी जाळी आले, एकदम स्पॉ सॉफ्ट झालेत आणि एकदम असे हे बघा स्पॉन्जी झालेत, एकदम सॉफ्ट झालेत, मस्त झालेत आपले Donut. टेस्टला अप्रतिम झालेत. खरंच तुम्ही Donut नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पिठी साखरसुद्धा वरनं अशी घालू शकता. तर आपल्या इथे बेकरी स्टाईल Donuts हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.